लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलेला रक्षाबंधनच्या दिवशी दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिने महिलांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर लगेचच आपला अर्ज करा आणि दरमहा मिळवा एक हजार पाचशे रुपये. या योजनेअंतर्गत समाजा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सरकार मासिक पंधराशे रुपये देणार आहे. विधवा, घटस्फोटित आणि अपंग महिलांना मदत करणे त्यांना अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक सहाय्य प्रदान करणे हेच त्यांचे उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ राज्यातील लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी केवळ महाराष्ट्रातील नागरिकच या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. ही योजना महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी आवश्यक कागदपत्रे पहा. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, शाळेचा दाखला किंवा मतदान कार्ड, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करणे व हमीपत्र एवढे डॉक्युमेंट लागणार आहेत.